नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय झणझणीत भरलेलं वांग. चला तर recipe सुरू करूयात. वाटण बनवून घेऊयात. इथं जाड लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी 7 ते 8. 1 इंच अद्रक छोटे छोटे तुकडे करून घेतले. 2 इंच सुक्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. 2 ते 3 चम्मच भाजलेले शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे मिक्सरवर छान असं बारीक मिक्सरवर वाटून घ्यायचं. पाव किलो ताजी वांगी घेतलेली. वांगी खूप मोठी पण नाही घ्यायची आणि खूपच छोटी पण नाही घ्यायची. वांग्याचे काटे काढून टाकायचे. देठं पण छोटे छोटे कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने वांग्याला कट मारायचे, असं प्लस साईनमध्ये बघू शकता तुम्ही. वांगे आतमध्ये सडलेले तर नाहीत हे चेक करून घ्यायचे आणि कट केलेले वांगे लगेचच पाण्यात टाकायचे, नाहीतर लगेचच काळे पडतात ते. गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल टाकलंय. तेल छान गरम झाल्यानंतर एक बारीक कट केलेला कांदा टाकायचा. कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा तेलामध्ये सॉफ्ट झाल्यानंतर वाटलेलं वाटण टाकायचं. वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं 2 ते 3 मिनिटं. काही सुके मसाले टाकायचे. 1 चम्मच लाल तिखट टाकायचं. 1 चम्मच गरम मसाला, हा माझा घरगुती मसाला आहे. अर्धा चम्मच हळद टाकायची. अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला टाकायचा. अर्धा चम्मच धने जिरे पावडर टाकायची आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिटं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. गॅस अगदी स्लो ठेवायचा. केलेला टोमॅटो टाकायचा. मीठ टाकायचं. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचं. कढईवर झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो लवकर शिजते. टोमॅटो पण छान शिजलेला आहे आणि तेल पण सुटलं मसाल्याला. या मसाल्यामध्ये कट केलेले वांगे टाकायचे. वांगे छान या मसाल्यासोबत परतून घ्यायचे. कढईवर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची. वांग्यांचा रंग बघा बदललेला आहे, छान असे भाजल्या गेलेत मसाल्यामध्ये. 1 ग्लास गरम पाणी करून टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. भाजीला थोडासा रस्सा ठेवायचा असेल तर थोडं पाणी जास्त टाका. थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची.
मिक्स करून घ्यायची. कढईवर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं छान असे वांगे शिजवून घ्यायचे. तुम्ही मध्ये अशा पद्धतीने चेक पण करू शकता शिजले की नाही. मीडियम गॅसवर वांगे शिजवून घ्यायचे आणि हे वांगे तुम्ही कुकरमध्ये पण शिजवून घेऊ शकता. कुकरमध्ये अगदी 2 शिट्ट्यामध्येच वांगे शिजतात, तर तुम्ही कुकरमध्ये पण बनवून घेऊ शकता अशा पद्धतीने. मस्त असे चमचमीत वांग्याची भाजी आपली तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसताय, रंग पण खूप छान आलेला आहे आणि वांगे पण बघा तुम्ही किती छान शिजलेले आहेत. तुम्ही पण अशा साध्या सोप्या पद्धतीने भरलेल्या वांग्याची भाजी बनवा आणि मस्त खा. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.